नमस्कार, मी मनोहर पवार. TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या बिळूर ता.जत जि.सांगली येथील श्री काळभैरवनाथ यात्रेस बुधवार दिनांक 12पासून सुरुवात होते. सालाबादप्रमाणे बिळूर ता.जत जि.सांगली येथील महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या श्री काळभैरवनाथ यात्रा बुधवार दिनांक 12 ते 16 फेब्रुवारी अखेर भरणार असल्याची माहिती देवस्थान ट्रस्टचे चेअरमन रामण्णा भाविकट्टी यांनी दिली. यात्रेत बुधवारी 12 रोजी सायंकाळी श्री काळभैरवनाथांचे आगमन, दिनांक 13 रोजी गुरुवारी श्रीस नैवेद्य व दिनांक 14 रोजी शुक्रवारी हरबंडी उत्सव व दिनांक 16 रोजी पालखी सोहळा असे कार्यक्रम होणार आहेत. भाविकांनी श्रीनाथांचे दर्शन घ्यावे असे आवाहन देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष रामण्णा भाविकट्टी व त्यांच्या सर्व संचालकांनी केले आहे.
मी गुरुबसू कायपुरे, सदस्य ग्रामपंचायत व विश्वस्त श्री काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्ट कमिटी बिळूर. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत व श्रद्धास्थान असलेले व बिळूर नगरीचे ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ देवाची यात्रा सालाबादप्रमाणे यंदाही मोठ्या उत्सवात भरवली जाणार आहे. तरी दिनांक 12/2/2024 रोजी बुधवारी श्रीचे आगमन होणार आहे व गुरुवार 13/2/2025 रोजी श्रीचे लाखो भाविक भक्तांच्या वतीने नैवेद्य अर्पण केले जाणार आहे. तसेच 14/2/2025 रोजी शुक्रवारी यात्रेचा मुख्य दिवस असून त्या दिवशी हरबंडी महोत्सव होणार आहे. तसेच दिनांक 16/2/2025 रोजी रविवारी मोठ्या पालखी उत्सवाने यात्रेची सांगता होणार आहे. तसेच यात्रा व्यवस्थित व सुरळीत पार पडण्यासाठी जत डिव्हिजनचे पोलीस उपविभागीय अधिकारी DYSP Shri Sunil Salunke साहेब व PI Jat police ठाण्याचे PI Sandeep Kolekar साहेब यांनी यात्रेत चोख बंदोबस्त ठेवण्याचे नियोजन केलेले आहे. तसेच यात्रा काळात सर्व देवस्थान चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व संचालकांनी यात्रेचे व्यवस्थित नियोजन केले असून भक्तांना येथे राहण्यासाठी भक्त निवासाची व जनावरांना, यात्रेसाठी येणाऱ्या सर्व बैल व जनावरांना पाण्याचे नियोजन करण्यात आलेले आहे. तसेच ग्रामपंचायतीच्या वतीने सुद्धा सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य व ग्रामविकास अधिकारी, सर्व कर्मचारी यांनी मिळून गावात स्वच्छता कार्यक्रम राबवले असून साफसफाई राबवलेली आहे. तसेच सर्व सद्भक्तांना मी देवस्थान ट्रस्ट कमिटीच्या वतीने व ग्रामपंचायतीच्या वतीने यात्रा सुरळीत पार पडण्यासाठी सहकार्य करावे अशी विनंती करतो आणि थांबतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.